नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एक जबरदस्त उपाय पाहणार आहोत. जे तुमचं शेत आहे, शेतामध्ये तुमचं गवत असतं ते शेत तुमचं तणमुक्त करेल, तेही अगद्या घरातल्या दोन वस्तूंनी. ते कोणत्या वस्तू आहेत, काय आहेत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुमच्या शेतामध्ये काँग्रेस गवत असेल, गाजर गवत असेल, हराळे असेल, लवाळा असेल, कपाळकुटं असेल, कोणतंही तण असू द्या, हे घरगुती तणनाशक ते तण पूर्णपणे नष्ट करेल. अतिशय दोन मिनिटाच्या आतमध्ये ते तण संपूर्ण जळून जाईल. आता यासाठी खर्च किती असणार आहे? फक्त दोन ते पाच रुपये खर्च असणार आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे याचा परिणाम बाजारात मिळणाऱ्या महागड्या तणनाशकापेक्षा दहा पट रिझल्ट जास्त आहे. त्यामुळे तुम्ही बाहेरच्या गोष्टी आणण्यापेक्षा अवघ्या वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये तुम्ही शेतामध्ये मारल्यानंतर हे संपूर्ण जे तण आहे ते तण जळून जाणार आहे. त्यामुळे आता शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा, कारण शेवटी मी तुम्हाला याचा फॉर्म्युला देखील सांगणार आहे आणि चार महत्त्वाच्या सूचना देखील सांगणार आहे. तर तो तुम्ही तो फॉर्म्युला व्यवस्थित पूर्ण केलाच तर तुमचं ते गवत जळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अर्धवट सोडू नका आणि चार महत्त्वाच्या सूचना देखील सांगणार आहे. आता तुम्हाला गवतामधील जाळायसाठी तुम्हाला कोणकोणते उपाय आहेत ते देखील सांगणार आहे. आपल्या शेतात वाढणाऱ्या तणामुळे अनेक अडचणी निर्माण होतात. तणामुळे पिकाचं पोषण कमी होतं, पिकाची वाढ कमी होते आणि त्या पिकाची वाढ कमी झाल्यामुळं जे आपलं उत्पन्न आहे ते उत्पादन घटतं आणि आपला खर्च वाढतो. त्यामुळं शेतातलं जे येणार आहे, शेतात खर्च जास्त होतो आणि येणारं उत्पन्न कमी होतं. त्यामुळं आपल्या शेती देखील परवडण्याशी होते. त्यामुळं गवत हे शेतकीला शेताला फायद्याचं देखील आहे आणि ते तितकंच धोक्याचं देखील आहे. त्यामुळे शेतामध्ये आपण कोणतेही पीक केलं तर गवताची समस्या ही सर्वात मोठी आहे आणि त्यामुळं सर्वात मोठं त्याला गवत काढण्यासाठी बायकांचा खर्चसुद्धा जास्त येतो. आणि आता पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये कामाला बायका देखील मिळून झाल्यात. तुम्ही घरातल्या दोन वस्तीचं मिश्रण करून तुम्ही त्या गवतावरती फवारलं तर तुमचं संपूर्ण गवत ते जळून जाणार आहे. त्यामुळे आता कोणकोणते दोन गोष्टी लागणार आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आता बाजारात मिळणारी जी महागडी तणनाशक आहेत ती महान तणनाशक ती तात्पुरतं तण हे करतात आणि वरून वरून ते गवत जळून जातं, पण मुळासकट ते गवत जळत नाही. त्यामुळे मुळाच्या शेवटी जे मुळं असतात, पाऊस पडला तेच गवत वरती येतं. तुमच्या रानामध्ये हराळा असेल, लव्हाळा असेल, ते गवत फक्त तात्पुरतं जळून जातं. पाऊस पडला की अनेक उगून येतं आणि जे आपल्या शेतामध्ये लावलेलं पीक असतं ते पिकाला धोकादायक ठरतं. त्यामुळं खुरपणं देखील खुरपणीसाठी आपल्याला मजूर देखील मिळत मिळाल मिळाल तर त्यांची रोजंदारी पाहायला गेलं तर अतिशय खूप मोठी रोजंदारी असते. त्यामुळे शेती आपल्याला परवडायला खर्च जास्त होतो आणि पिकाचं उत्पादनामध्ये उत्पन्न कमी येतं. त्यामुळं गवताची मोठी समस्या असणार आहे. त्यामुळे आता कोणकोणते औषध घ्यावे लागणार आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आता मग उपाय काय, तर घरगुती आणि स्वस्त आणि शाश्वत तणनाशकाचा उपाय मी सांगणार आहे. सर्वांनी लक्ष देऊन बघा. आता यामध्ये काय करायचं आहे, या उपायात लागतात फक्त दोन वस्तू, ते म्हणजे मीठ आणि युरिया. मीठ आणि हो फक्त तुम्हाला मीठ आणि युरिया लागतं. आता तुम्ही म्हणाल मीठ आणि युरिया कसं काय तण नष्ट करतात. युरिया हे खत असलं तर त्याचा जास्त प्रमाणामध्ये वापर केला तर त्या झाडाची अन्न बनवण्याची प्रक्रिया ती बंद होते आणि मीठ हे मीठ हे मुळे झाडाच्या पेशीमधला पाणी समतोल बिघडतो, त्यामुळे झाडं गुदमरतात आणि शेवटी ते झाडं ते गवत ते जळून जातं. आता शेवटी तुम्हाला तिसरी गोष्ट लागणार ती म्हणजे शॅम्पू. शॅम्पूमुळे देखील हे मिश्रण झाडाच्या पानावर चिकटून राहतं आणि जास्त वेळ याचा परिणाम करतो. यामुळे फक्त तणाच्या पानावर नाही तर त्याच्या मुळावर देखील परिणाम होतो. आता लागणाऱ्या कोणकोणत्या वस्तू कुठल्या लागतात, साहित्य काय लागते लगेच सांगणार आहे. सगळ्यात पहिलं लागतं ते म्हणजे खडा मीठ. तुम्ही छोटं मीठ मार्केटमधून आणायचं नाही, सर्वात महत्त्वाचं लक्ष देऊन बघा, ते लागतं म्हणजे खडा मीठ. मोठं जाडसर मीठ लागतं. ते किती घ्यायचं आपल्याला, तीनशे ग्राम मीठ घ्यायचं आहे. तीनशे ग्राम मीठ घेतल्यानंतर त्याला युरिया किती घ्यायचा आहे लक्ष देऊन बघा. सर्वांनी लिहून देखील वही आणि पेन घेऊन तुम्ही लिहून देखील घेऊ शकता. तर आता युरिया किती घ्यायचा आहे, दीडशे ग्राम युरिया घ्यावं लागणार आहे. दीडशे ग्राम युरिया घेतल्यानंतर घरगुती शॅम्पू तीन ते पाच मिली म्हणजे चार ते पाच तुम्हाला शॅम्पूच्या पिळा पुड्या देखील त्यात ओतावे लागणार आहेत. आता पाणी किती घ्यायचं आहे, आता तुम्हाला किती एकर म्हणजे किती जागेवर हे फवारणी करायचं आहे त्याच्यावर डिपेंड. तुम्ही पंधरा ते वीस लिटर पाणी घ्यायचं आहे, जे मिश्रण सांगितले त्याच्या अंदाजे. आता तुम्हाला जास्त ग फवारणी मारायची असेल तर तुम्ही खडा मीठ आहे ते तुम्हाला सहाशे ग्राम घेतलं तर तुम्हाला पाणी तुम्हाला प तीस ते चाळीस लिटर घ्यावं लागेल. आणि तुम्हाला युरिया दीडशे ग्राम घ्यायच्या ठिकाणी तीनशे ग्राम म्हणजे सहाशे ग्राम तुम्हाला जास्त फवारणी करायची असेल तर एका म्हणजे प पंपाला तुम्हाला पंधरा ते वीस लिटर पाण्यामध्ये तीनशे ग्राम मीठ आणि दीडशे ग्राम युरिया आणि घरगुती चार ते पाच शॅम्पूच्या पुड्या इतके लागतील. आणि तुम्हाला दोन पंपाचं मिश्रण करायचं असेल तर तुम्हाला सहाशे ग्राम मीठ आणि दीडशे ग्राम सॉरी तीनशे ग्राम युरिया लागेल आणि घरगुती दहा ते बारा शॅम्पूच्या पुड्या लागतील. जर तुमच्याकडे काटा नसेल तर अंदाजाने दोन तीन मीठ तुम्ही युरिया देखील टाकू शकता, दीड मूठ युरिया देखील घेऊ शकता. याचा अंदाजे देखील पण याचा रिझल्ट देखील थोडासा कमी जास्त प्रमाणात होऊ शकतो, पण वजन करून तुम्ही व्यवस्थित घेतलं तर त्याचा रिझल्ट तो रिझल्ट शंभर टक्के मिळत असतो. आता फवारणीसाठी पंधरा लिटर किंवा वीस लिटरचा तुम्ही फवारणी तुम्ही पंप देखील वापरू शकता. महत्त्वाचं आता त्याचं पद्धत कशी करायची, प्रोसेस कशी करायची संपूर्ण माहिती आहे. सर्वप्रथम आपण काय करायचं, पंपात पाणी भरून घ्यायचं. पाणी भरून घेतल्यानंतर त्यात काय करायचं, जे आपलं मोठं खडाचं जे मीठ असतं त्यामध्ये तुम्हाला दीडशे ग्राम मीठ घ्यायचं. मीठ घेतल्यानंतर सॉरी तीनशे ग्राम मीठ घ्यायचं, त्यामध्ये तुम्हाला दीडशे ग्राम युरिया घ्यायचा. युरिया घेतल्यानंतर ते मिश्रण आहे, मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं. ढवळून घेतल्यानंतर तुम्हाला ज्या शॅम्पूच्या पुड्या सांगितल्यात पाच ते सहा, त्या पाच ते सहा शॅम्पूच्या पुड्या तुम्हाला त्यात टाकायचं. पुन्हा आणि ढवळायचं. ढवळून झाल्यानंतर तुम्हाला हे मिश्रण आहे ते मिश्रण तुम्हाला फवारण्यासाठी तयार होतं. आणि शेतामध्ये कुठं तुमचं गवत झाले जास्तीत जास्त त्या गवताला तुम्हाला फवारायचं. फवारण गेलं तर तुम्हाला गेले दोन ते तीन दिवसामध्ये रिझल्ट संपूर्ण मुळासकट तुमच्या गा गाजर गवत असेल, नंतर पुढारी असेल, लव्हाळा असेल, हराळे असेल, कोणते तुमचं गवत असेल, दोन ते तीन दिवसाच्या आत मुळासकट जळून गेलेलं तुम्हाला दिसेल. आणि तुमच्या ज्या पीक आहे ते पिकामध्ये वाढ देखील होईल, तुमच्या उत्पादन उत्पादनामध्ये देखील वाढ होईल आणि त्यामुळे तुमचं उत्पादन वाढ झाल्यामध्ये घरामध्ये चांगले पैसे देखील येतील आणि तुम्हाला मजुराला लागणारा खर्च असेल, बायकांना लागेल खर्च असेल, संपूर्ण जो खर्च आहे तो खर्च तुम्हाला आणि तुम्हाला तणनाशक म्हणजे जे बाहेर मार्केटमधून तुम्ही जे तणनाशक आणता त्या तणनाशकाचा संपूर्ण खर्च देखील वाचणार आहे. आता फवारणी करताना चार महत्त्वाच्या सूचना तुम्ही महत्त्व लक्ष देऊन पाहणे अतिशय गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही फवारणी मारत असताना शक्यतो पेरणीच्या आधी तुम्ही गवत जाळून घ्या, तर कारण काय की फवारणी करून घ्या किंवा पीक नसताना वापरा, कारण याचा रिझल्ट तुम्ही फवार शेतात तर पीक मारत असताना तर पिकावर जर पडलं तर तुमचं पिकाचं देखील नुकसान होऊ शकतं. त्यामुळं शेतामध्ये कुठलेही पीक नसताना श पिकाच्या अगोदर म्हणजे तुम्ही पीक पेरणी करायच्या अगोदर देखील फवारणी करू शकता. नंतर पीक काढल्यानंतर शेतात जे गवत असतं ते गवत जाळण्यासाठी तुम्ही देखील फवारणी करू शकता. आता तुमच्या गाव शेतामध्ये मोठं तण असेल तर त्यासाठी तुम्हाला वारंवार येत असतं, फुलं आलेलं तण असेल किंवा दोन तीन वेळा त्याच्यावरती तुम्ही फवारणी करू शकता. म्हणजे मोठं तण जळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळे जे दोन ते तीन वेळा फवारणी केल्यानंतर नक्कीच ते मुळासकट जळून जातं. त्यामुळे आणि शेती करण्यासाठी चांगलं पोषक असं शेत तयार होतं. आता महत्त्वाची दुसरी काळजी घ्यायची ते म्हणजे तुमचे बांध असेल, कंपाऊंड वॉल असेल, अंगणात वापरण्यासाठी जे मिश्रण आहे मिश्रण अतिशय चांगलेलं आहे आणि पिकाच्या आसपास नसलेल्या भागात तुम्ही वापरू शकता. तुमच्या शेताला बांध असेल, बांधावरील गवत असेल, नंतर आजूबाजूला व जी पडीक जमीन आहे त्या पडीक जमिनीत तुमचं जास्त गवत उठलं असेल अशा ठिकाणी तुम्ही वापरून देखील सुरुवातीला प्रयोग करू शकता. आता योग्य प्रमाण कसं होणार आहे, मीठ आणि युरिया जास्त प्रमाणात केल्यास जमिनीत अपाय देखील होऊ शकतो. त्यामुळे you urea आणि मिठाचं प्रमाण जसं सांगितलं आहे कसं तुम्हाला तीनशे ग्राम मीठ घ्यायचं आहे त्याच्या ठिकाणी आणि दीडशे ग्राम युरिया घ्यायचा आहे. हेच तुम्हाला मिश्रण आणि शॅम्पूच्या पुड्या घ्यायच्यात. टोटल तुम्हाला त्याचं मिश्रण बनवायचं आहे. मिश्रण झाल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित जिथं पीक नाही त्या पीक नसलेल्या ठिकाणी तुम्हाला आता पीक लावायचं, पीक लावायच्या अगोदर जर तुमच्या गावामध्ये रानामध्ये शेतामध्ये गाजर गवत उठलं असेल, नंतर तुम्हाला हराळी उठली असेल, लव्हाळा उठला असेल, हे संपूर्ण ग जाळण्यासाठी तुम्ही दोन ते तीन दिवस ज दिवसामध्ये रिझल्ट शंभर टक्के होऊ शकतो. आता अनेक लोकांना अनुभव आणि शंका येऊ शकतात की हे खरंच आहे का, तर अनेक शेतकऱ्यांना हा उपाय करून यश देखील मिळाला आहे आणि या एका शेतकऱ्यांना हा प्रयोग केलेला देखील आहे आणि माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्यांना पुरस्कार देखील क करण्यात आलेला आहे. आता या उपायाने ख ते केवळ तण वाळत नाही तर मुळापर्यंत ते संपूर्ण तण जळतं. आता काही लोकांच्या मनामध्ये शंका देखील निर्माण झाल्यात, याने जमिनीत तरी काही अपाय होतो का, तर योग्य प्रमाण पाळल्यास कोणताही याच्यामध्ये उपाय होत नाही. आता हे सर्व तणावर तुम्ही चालतं का? होय, काँग्रेस असेल, गाजर गवत असेल, लव्हाळा असेल, हराळा असेल, सर्वावरही परिणाम करत आहे. लगेच तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये रिझल्ट मुळासकट गवत जळालेलं ही तुम्हाला डोळ्याच्या समोर देखील शिकता. आता तुम्हाला महत्त्वाची काळजी काय करायचं आहे, तुम्ही फवारणी करत असताना पिकाच्या आजूबाजूला मारायचं नाही, कारण पिकावर देखील परिणाम होऊ शकतो, कारण हे सगळ्या झाडावर परिणाम करतं, त्यामुळे पीकही मरू शकतं. त्यामुळे तुमचं पीक लावायच्या अगोदर, पेरणी करायच्या अगोदर आणि पीक काढल्यानंतर तुम्हाला जे शेतातलं गवत आहे हे जाळण्याचे अतिशय जालिम उपयोग उपयोगाचं गवत आहे. आता शेवटी बाजारात महाग तणनाशक घेण्यापेक्षा हा खात्रीशीर आणि फायदेशीर उपाय आहे. हा उपाय देखील तुम्ही नक्कीच करून बघा. तुम्ही हा उपाय करून बघा, तुमचा अनुभव नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुढच्या अशाच उपयोगी टिप्ससाठी सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.